आत्ताच यांनी हे करायला सांगितल्यामुळे मी थोडक्यात हे करणार आहे आणि आपल्या प्रमुख यांची मी थोडक्यात सगळ्यांसमक्ष हे करून देणार आहे. पण सगळ्यांसमक्ष हे करून देण्याआधी आपण आधी हे करूयात थोडक्यात. जिच्या हाती पाळण्याची दोरी ते जगाते उद्धारी असं म्हटलेलंच आहे. भारतवर्षात जिजामाता, झाशीची राणी लक्ष्मीबाई, अहिल्यादेवी होळकर, बाळजाबाई शिंदे, गोपिकाबाई चितोडची, <clears throat> Padmini यासारखे नारीरत्न होऊन गेली. चूल व मूल हे स्त्रियांचं कार्यक्षेत्र ही समजूत चुकीची आहे. स्वतंत्र भारतात स्त्रियांनी प्रगती केली पाहिजे. नुकताच आम्ही इंग्लंड, अमेरिका वगैरे देशाचा दौरा केला आहे. भारतीय स्त्रियांच्या सांस्कृतिक शिष्टमंडळाचे एक प्रतिनिधी ह्या नात्याने मी ते देश पाहिले. तेथील स्त्रिया औद्योगिक क्षेत्रात फारच आघाडीवर आहेत. स्त्री व पुरुष ही रथाची दोन चाके आहेत. स्त्री व पुरुष ही रथाची दोन चाके आहेत. टाळ्या. स्त्री व पुरुष ते झालंय. यत्र नार्य सुपू, यत्र नार्य सुपू मरंते तत्र देवता हे वचन आपण जाणताच. आजच्या प्रमुख पाहुण्यांनी त्यांच्या वाङ्मयामध्ये हे सांगितले आहे. मी काही त्यांचे ग्रंथ वाचलेले नाहीत, कारण आम्ही नेहमी फॉरेनमधल्या देशात ट्रॅव्हलचे दौरे करत असल्यामुळे मी मराठी अजिबातच वाचत नाही. नुकताच आम्ही अमेरिकेच्या फॉरेनमधल्या ट्रॅव्हलचा दौरा केला. तेथे मी शेक्सपियरचे थडगे पाहिले.
अहो, पण शेक्सपियरचं थडगं तर इंग्लंडमध्ये आहे.
मी स्वतःच्या डोळ्याने बघून आली आहे.
असेल असेल, दोन असतील, एक अमेरिकेत असेल आणि एक इंग्लंडमध्ये असेल.
अमेरिकेच्या कणाकणामध्ये शेक्सपियर आहे. लेखक असावा तर शेक्सपियर सारखा. मी काही त्यांची नाटके पाहिलेली नाहीत. आजचे आपले प्रमुख पाहुणे ज्या दिवशी भारतातल्या मातीच्या कणाकणात जातील तोच सुदिन.